या चार गोष्टी जर तुमच्या बाळामध्ये आढळून आल्या याचा अर्थ तुमच्या बाळाला दूध पुरेसं आहे. बऱ्याचदा काय होतं की न्यू मॉम असतात त्यांना चिंता लागून राहते की आपल्या बाळाला दूध व्यवस्थित पुरतंय की नाही पुरतंय. मग त्या टेन्शन घ्यायला लागतात की माझ्या बाळाला दूध पुरत नाहीये, मग मी काय करू, अजून काय करता येईल, याचा त्यांचा सतत डोक्यात विचार चालू असतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचं बाळ जर दिवसातून 5 ते 6 वेळा व्यवस्थित सू करत असेल आणि 2 ते 3 वेळा व्यवस्थित शी करत असेल तर याचा अर्थ बाळाला व्यवस्थित दूध पुरतंय. दुसरी गोष्ट म्हणजे बाळ जर दूध पिल्यानंतर 2 ते 3 तास व्यवस्थित झोप घेतंय किंवा चिडचिड करत नाहीये, बाळ रिलॅक्स आहे, याचा अर्थ बाळाला व्यवस्थित दूध पुरतंय. तिसरी गोष्ट म्हणजेच बाळाचं प्रत्येक आठवड्याला 200 ग्रॅम इतकं वजन वाढत असेल याचा अर्थ बाळाला दूध पुरेसं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजेच बाळ दूध पिताना आवाज करत असेल, गिळताना आवाज येत असेल किंवा दूध पिऊन झाल्यानंतर आपली जी ब्रेस्ट आहे ही हलकी होत असेल तरी सुद्धा बाळाला व्यवस्थित दूध पुरतंय असं तुम्ही समजू शकता. यापैकी कोणती गोष्ट तुमच्या बाळामध्ये तुम्ही नोटीस केली आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. यापैकी कोणती गोष्ट तुम्ही तुमच्या बाळामध्ये नोटीस केली आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.